अमरावतीच्या उद्योजक जगासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. सेंट्रल बँक ऑफ इंडियाने दस्तूरनगर बडनेरा रोड येथील M I D C association हॉलमध्ये M S M E credit outreach camp आयोजित केला आणि जवळपास अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज उद्योजकांच्या हातात देत उद्योजकांना मोठा आर्थिक हातभार दिला. या महत्त्वाच्या कार्यक्रमात एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष, पुणे झोनल ऑफिसचे सहाय्यक महाप्रबंधक, अभिनंदन बँकेचे एम डी आणि सीईओ तसेच सेंट्रल बँकेचे क्षेत्रीय प्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
अमरावतीच्या दस्तूरनगर एमआयडीसी असोसिएशन हॉलमध्ये सेंट्रल बँक ऑफ इंडियाने M S M E credit outreach camp आयोजित केला. लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योगांना आर्थिक सहाय्य मिळावे या उद्देशाने हा मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक महाप्रबंधक नयन कुमार सिन्हा उपस्थित होते. यावेळी अभिनंदन बँकेचे एमडी व सीईओ शिवाजी देठे, सेंट्रल बँक अमरावतीचे क्षेत्रीय प्रमुख सुनील पांडे तसेच अग्रणी बँक व्यवस्थापक नरेश हेडाऊ यांनी उद्योजकांना मार्गदर्शन केले. या एमएसएमई ऋण आउटरीच अभियानामध्ये Saint Shop, Saint Textile, Saint Sanjeevani, Saint Business Loan, Saint Hotel, Saint Shop व इतर एमएसएमई फोकस्ड योजनांची माहिती देण्यात आली. घर वापसी आणि स्वागतम अभियानाअंतर्गत ग्राहकांसाठी शंभर टक्के प्रोसेसिंग फी सूट, स्वागतममध्ये नवीन एमएसएमई ग्राहकांसाठी प्रथम प्रोसेसिंग फीवर पन्नास टक्के सूट अशा विविध सवलती जाहीर करण्यात आल्या.
मेरा नाम नयन कुमार सिन्हा, सहायक महाप्रबंधक, Central Bank of India zonal office Pune से. हमारे साथ हैं यहाँ के क्षेत्रीय प्रबंधक सहायक महाप्रबंधक श्री सुनील पांडे जी.
सर, क्या कहेंगे, कैसे प्रकार का प्रोग्राम का आयोजन किया गया है जिससे लोगों को फायदा मिले या उद्योजकों को फायदा मिले?
हाँ, इसमें हम लोग को डिफरेंट स्कीम्स हैं. हमारी जो एम एस एम ई के लिए जो सरकार जिस तरीके से बढ़ावा देने के इसमें है, हम लोग उसी तरीके से हम लोग सरकार की नीतियों के पालन करते हुए हम लोग भी आगे बढ़ा रहे हैं. आ, आ, मार्गदर्शन से हमारा आज आज का जो सैंक्शन है, आज हम लोगों को अभी तक एक सौ अट्ठाईस करोड़ के करीब लीड्स आ चुके हैं और हम लोगों का लक्ष्य है कि आज यहाँ इस कैंप में हम लोग करीब पचहत्तर करोड़ का हम लोग सैंक्शन करेंगे.
क्या मार्गदर्शन मिलेगा ये प्रोग्राम से?
अड़तालीस करोड़ का अभी तक हमारे पास सैंक्शन आ चुका है. तो हम लोग आज हमारा हम लोग का पूर्ण विश्वास है कि हम लोग आज यहाँ पचहत्तर करोड़ की लोन हम लोग यहाँ सैंक्शन करेंगे. यहाँ दो जगह कैंप्स हम, हमारी अमरावती क्षेत्र में हो रही है, एक यहाँ हो रही है अमरावती में, दूसरी यवतमाल में.
एमआयडीसी असोसिएशनचे अध्यक्ष किरण पातुरकर यांनी सेंट्रल बँक ही सर्वात प्रोग्रेसिव्ह बँक असल्याचे सांगत कुठलाही कार्यक्रम हा कसा आयोजित करावा हे सेंट्रल बँकेकडून शिकावे असे प्रतिपादन केले.
सेंट्रल बैंक ऑफ इंडिया ये अमरावती की लीड बैंक है और सेंट्रल बैंक ऑफ इंडिया ने एमआईडीसी एसोसिएशन के साथ मिलके अब ये दूसरा कार्यक्रम उन्होंने आयोजित किया है.
मुझे बहुत खुशी है कि सेंट्रल बैंक उद्योजकों के लिए आगे आ रही है, उनके लिए काम करने की कोशिश कर रही है. एक काळ होता की स्टेट बँकेशिवाय पर्याय नव्हता, बाकीच्या बँका उद्योग क्षेत्रात यायला माघार घ्यायच्या किंवा एवढं प्रोत्साहित करत नव्हत्या. आता अनेक बँक ह्या उद्योग क्षेत्राला प्रोत्साहित करत आहे, विशेषतः लघुउद्योगाला. <clears throat> त्याच्यामध्ये अमरावतीमध्ये सेंट्रल बँकेने खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेतला आहे. सातत्याने कार्यक्रम, नवीन नवीन प्रोडक्ट ते आणतात आहे की ज्यामुळे लघुउद्योजक त्यांच्याकडे जावेत, एम एस एम ईचे उद्योजक त्यांच्याकडे जावेत. मागच्या वेळी जवळपास अडीचशे कोटी रुपयाचा अ, पाचही जिल्ह्यामध्ये त्यांनी एम I D C असोसिएशनमध्ये कार्यक्रम घेऊन चेक वाटले होते. यावेळी प्रमोशनल ॲक्टिव्हिटी आहे एम एस एम ईसाठी, त्यांच्यासाठी जे प्रॉडक्ट आणले आहेत ते प्रॉडक्ट सांगणं आहे आणि अ, त्याचा तो टार्गेटसुद्धा पूर्ण करणं आहे. तर त्यांना आनंदाची गोष्ट अशी आहे की एकशे अठ्ठावीस करोडच्या एन्क्वायरी आतापर्यंत प्राप्त झालेल्या आहेत आणि जवळपास अठ्ठेचाळीस करोडचं सँक्शनही त्यांनी अ, करण्याच्या दिशेने पावलं उचलली आहेत. पंच्याहत्तर कोटीचं त्याचं टार्गेट आहे, त्याच्यापेक्षा जास्त पूर्ण होईल. M I D C association सातत्याने हे प्रयत्नशील असते की बँकांचा मुळे ज्या लोनचा आतापर्यंत त्रास होत होता, खरं म्हणजे एम एस एम ई सेक्टरमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो असतो उद्योजकांना तो असतो लोन, विशेषतः वर्किंग कॅपिटल. तुम्हाला प्रिन्सिपल अमाऊंट तर फिक्स असेटसाठी तर मिळून जाते, परंतु वर्किंग कॅपिटल जेवढं पाहिजे तेवढं मिळत नाही. मी स्वतः उद्योग लावला त्यावेळी हा प्रॉब्लेम होता, पण या मागच्या पाच सात दहा वर्षामध्ये जेव्हापासून अ, नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले आणि पॉलिसीज ह्या प्रोॲक्टिव्ह झाल्या उद्योगासाठी, लघु उद्योजकांसाठी, <clears throat> आता एक्सपोर्ट प्रमोशनसाठी, तेव्हापासून बँकांची मानसिकता बदलली, बँकाही प्रोॲक्टिव्ह झाल्या, स्वतः पुढाकार घ्यायला लागल्या, समोर यायला लागल्या आणि अ, सुलभ अ, हप्त्यामध्ये कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध व्हायला लागलं आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि मी अ, बँकेच्या बँकेच्या या उपक्रमाचं स्वागत करतो. सेंट्रल बँक ऑफ इंडिया अमरावती शाखेचं स्वागत करतो. आज ए जी एम साहेब स्वतः अ, आलेले आहेत. अ, सिन्हा साहेब, नयन कुमार सिन्हा साहेब इथे आलेले आहेत. आर एम पांडे साहेब सुद्धा आहेत आणि अ, त्यांचे जे ब्रँच मॅनेजर आहेत ते वाघमारे साहेब <clears throat> ते सुद्धा आहे. संपूर्ण लोक आलेले, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे आणि मोठ्या प्रमाणात उद्योजक सुद्धा त्यांना रिस्पॉन्स देत आहे. मी मनापूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. सेंट्रल बँकेच्या सगळ्या स्टाफचं, साहेब लोकांचं, त्यांना एम I D C त्यांचं welcome करतो आणि लोक याचा फायदा घेतील आणि फायदा घ्यावा असं आवाहन सुद्धा करतो.
सेंट्रल बँकेच्या सर्व योजनांचे प्रभावी प्रेझेंटेशन मुख्य प्रबंधक दीपक दाभोळे यांनी केले. मेळाव्यात एकूण अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज उद्योजकांमध्ये वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील पांडेय यांनी केले.
नमस्कार, मैं सुनील पांडे, क्षेत्रीय प्रबंधक, अ, central bank of India Amravati region. आज हम अ, हमारे सेंट्रल बैंक ऑफ इंडिया द्वारा पूरे भारतवर्ष में क्रेडिट आउटरीच MSME का प्रोग्राम किया जा रहा है. आप लोग जैसे जानते हैं कि MSME हमारे भारत के अ, प्रगति के लिए बहुत ही ज़रूरी है और इसके तहत रोज़गार लोगों को मिलता है और ये इकोनॉमी में अ, योगदान देता है. तो central bank of India central office ने पहल की है कि पूरे भारतवर्ष में पाँच हज़ार करोड़ का जैसे लक्ष्य बताया हमारे नयन सिन्हा सर ने. नयन सिन्हा सर हमारे जोनल ऑफिस से आज आमंत्रित यहाँ पे गेस्ट हैं और हम लोगों ने आज यहाँ पे एक सौ अट्ठाईस करोड़ का लगभग लीड्स मिल गई हैं और पचहत्तर करोड़ का लक्ष्य हमारा सैंक्शन का है और हम लोगों ने अब तक अड़तालीस करोड़ का सैंक्शन कर दिया है और शाम तक हमारा पचहत्तर करोड़ का सैंक्शन हो जाएगा. इसमें मेरा सभी से अनुरोध है कि जो अमरावती और यवतमाल जो क्षेत्र मेरे अंदर है, सभी ग्राहक जो MSME से रिलेटेड है वो इसका उपयोग उठाएं, आज के दिन भी उपयोग उठाएं और आगामी दिनों में भी उपयोग उठाएं. जिसको किसी भी क्षेत्र में किसी भी चीज़ में रिक्वायरमेंट है, वह हमारे पास में हर तरह की स्कीम उपलब्ध है, चाहे वह होटल के लिए हो, चाहे हॉस्पिटल के लिए हो, चाहे किसी भी चीज़ के लिए आप बोलेंगे हमारे पास स्कीम है. तो हमारे अपने क्षेत्र के नज़दीकी सेंट्रल बैंक ऑफ इंडिया की शाखा से आप संपर्क में आएँ, वहाँ पे कम रेट ऑफ इंटरेस्ट में आपको सुविधा उप-, उपलब्ध होगी. तो एक बार पुनः मैं आप सभी का MSME क्रेडिट आउटरीच के कैंप में स्वागत करता हूँ. धन्यवाद.